नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याचं चौथं महिला धोरण. तर महाराष्ट्र राज्यानं आत्तापर्यंत चार महिला धोरणं राबवलीत आणि हे चौथं महिला धोरण नक्की काय त्याचा आपण सविस्तर आढावा घेऊया. तर पहा, महाराष्ट्र राज्याचे चौथे महिला धोरण. आंतरराष्ट्रीय महिला दिनी महाराष्ट्र राज्यानं म्हणजेच इंटरनॅशनल वुमन्स डे दोन हजार चोवीस या दिवसापासून महिला धोरणाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यानं सुरू केलेली आहे. हे महिला धोरण अंमलात आणून महाराष्ट्राने राज्यातील महिला शक्तीला नवी ऊर्जा, नवी उमेद, नवे बळ दिलं आहे. स्त्री पुरुष समानतेचा विचार दृढ केला आहे या चौथ्या महिला धोरणात. त्यातलं पहिलं महिला धोरण काय होतं पहा, एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महाराष्ट्र राज्यानं पहिलं महिला धोरण जाहीर केलं आणि महिला धोरण जाहीर करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं. दोन हजार एकमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या महिला धोरणात काही सुधारणा केल्या आणि दुसरं महिला धोरण जाहीर करण्यात आलं दोन हजार एकमध्ये. त्याचप्रमाणे दोन हजार चौदामध्ये राज्यानं तिसरं महिला धोरण जाहीर केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवला पहिलं महिला धोरण, दोन हजारला दोन हजार एक यावेळेस दुसरं महिला धोरण आणि दोन हजार चौदाला तिसरं महिला धोरण आणि दोन हजार चोवीस दहा वर्षांनी चौथं महिला धोरण महाराष्ट्र राज्यानं जाहीर करण्यात आलेलं आहे, सुरुवात झालेली. महिला धोरणाचा उद्देश काय बघा, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे महाराष्ट्र राज्याचं महिला धोरणाचं हे प्रमुख उद्दिष्ट आहे. आर्थिकदृष्ट्या प्रत्येक स्त्री सक्षम झाली पाहिजे. महिलांचे आरोग्य, कल्याण यांना प्रोत्साहन आणि सुधारित करण्याचा प्रयत्न करणं, हिंसा किंवा छेडछाडीसंबंधी समस्यांचं निराकरण करून महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणं, निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांचा सहभाग मजबूत करणं, महिलांना मोफत न्याय आणि कायदेशीर सहाय्य प्रदान करणं, आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, आरोग्याची काळजी घेणं, त्यांच्या हिंसा छेडछाडीसंबंधी त्यांना सुरक्षितता निर् प्रदान करणं, सुरक्षित वातावरण निर्माण करणं, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग घेणं, मोफत आणि न्याय कायदेशीर बाजू त्यांना प्रदान करणं. या महाराष्ट्राच्या चौथ्या महिला धोरणाबद्दल आणखी सविस्तर पाहूया. राज्याचं महिला धोरण हे अष्टसूत्री, त्यात प्रामुख्याने महिलांचं आरोग्य, पोषण, कल्याण, शिक्षण, कौशल्य, हिंसाचारास प्रतिबंध, महिलांच्या उपजीविकेसाठी प्राधान्य, पायाभूत सुविधांची निर्मिती, प्रशासनात आणि राजकारणात महिलांचं प्रतिनिधित्व, विविध क्षेत्रातील संवेदनशीलता अशा क्षेत्रांचा यामध्ये समावेश होतो. अष्टसूत्री हे महिला धोरण आहे महाराष्ट्राचं चौथं. या धोरणातील तरतुदी काय आहेत? तर उद्योगामध्ये तीस टक्के महिलांना रोजगार देणाऱ्या उद्योगांना सामूहिक प्रोत्साहन योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सर्व रस्त्यावर पंचवीस किलोमीटर अंतरावर महिलांसाठी स्वच्छतागृह उभारण्यात येणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी कृत्रिम प्रज्ञांचा वापर करण्यात येणार आहे. सक्षमीकरणासाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर येणार आहे. महिलांसाठी एक खिडकी योजना लागू करण्यात येणार आहे. धरून काम करण्याच्या सुविधेसह मातृत्व पितृत्व रजेची सवलतसुद्धा मिळणार आहे. स्तनपान देणाऱ्या मातांसाठी हिरकणी कक्षांची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. महिलांवरील अत्याचाराच्या गुन्ह्याचा निट निपटारा करण्यासाठी अधिक प्रमाणात जलद गतीनं न्यायालय स्थापन करण्यावर या धोरणामध्ये भर देण्यात आला आहे. या धोरणामध्ये महिलांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी अनेक प्रोत्साहन परियोजना राबवल्या जाणार आहेत. प्रोत्साहनांचा समावेश असणार आहे. यात सर्व महिला हॉस हॉटेलसाठी स्थानिक करात दहा टक्के सूट, व्यवसाय करातून दहा टक्के सूट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यामध्ये दहा टक्के आरक्षण असणार आहे. महिलांच्या नेतृत्वाखालील उद्योगासाठी भूखंड तसेच आरक्षित प्रवर्गातील महिलांसाठी यात प्राधान्य असणार आहे. अशा प्रकारच्या सवलती या महिला उद्योजकांना या महाराष्ट्राच्या चौथ्या महिला धोरणानुसार मिळणार आहेत. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये गर्भवती महिलांसाठी घरून कामाला प्रोत्साहन देण्याची शिफारस सुद्धा या धोरणामध्ये करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंतच्या मुलांच्या नावापुढे वडिलांचं नाव लावलं जातं. काही जण स्वेच्छेने आईचं नाव लावत असतात. मात्र हे चौथे महिला धोरण जेव्हापासून जाहीर करण्यात आलं यामध्ये तरतुदीनुसार या महिला धोरणाच्या इथून पुढं का अधिकृत कागदपत्रांवर सुद्धा आईचं नाव लावण्याची पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आधी मुलाचं नाव, मुलाचं किंवा मुलीचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव, अशी चार नाव असणार आहेत. मुलाचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. कामगाराच्या निवृत्ती वेतनाचे पैसे त्याच्या मृत्यूनंतर आई वडील आणि पत्नी यांच्यात समान वाटप करण्यात येतील. जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्याच्या निवृत्ती वेतनाचे पैसे हे आई वडील आणि पत्नी यांच्यामध्ये समान वाटणी या महिला धोरणामध्ये हे तरतूद आहे.
क्रीडा, कला, व्यावसायिक आणि विज्ञान शिक्षणात महिला आणि मुलींसाठी तीस टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. क्रीडा, कला आणि व्यावसायिक तसेच विज्ञान शिक्षणात मुलींसाठी तीस टक्के आरक्षणसुद्धा या धोरणानुसार देण्यात आलं आहे. मासिक पाळीच्या काळात ऊस तोडणी कामगारां महिलांसाठी पगारी रजेची तरतूद या धोरणामध्ये करण्यात आलेली आहे. की ज्यावेळेस मासिक पाळीच्या काळात हे ऊसतोड कामगारांचा हा जो प्रश्न आहे या संदर्भात त्या महिलांसाठी पगारी रजेची तरतूदसुद्धा या चौथ्या महिला धोरणामध्ये आप केलेली आपल्याला दिसून येते. त्रिस्तरीय समित्या. महिला धोरणाच्या या प्रभावी धोरण झालं, आता याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी अल्प, मध्यम आणि दीर्घकालीन उपाययोजना ठरवण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकाऱ्यांचा समावेश असलेली समिती तसेच महिला बालविकास मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती असणार आहे. जिल्हा स्तरावर अंमलबजावणीसाठी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात येणार आहे. महिला धोरणाच्या अंमलबजावणी कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल यासाठी शासन प्रयत्न करणार आहे. तर पहा, आज आपण पाहिलं महाराष्ट्राचं चौथं महिला धोरण. पहिलं एकशे चौऱ्याण्णव, दुसरं दोन हजार एक, तिसरं दोन हजार चौदा आणि चौथं दोन हजार चोवीस. धन्यवाद.